नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 जून 2025 रोजचे आजचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवक आणि दरामध्ये काय बदल झालेत याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मेहकर एकूण आवक 220 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वाधिक दर 5300 तर सर्वसाधारण दर 5200. पुढील बाजार समिती सावनेर एकूण आवक 67 क्विंटल, कमीत कमी दर 5349, सर्वाधिक दर 5389, सर्वसाधारण दर 5375. पुढील बाजार समिती माजलगाव एकूण आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 5001, सर्वाधिक दर 5400 तर सर्वसाधारण दर 5300. पुढील बाजार समिती सिंदी सेलू एकूण आवक 290 क्विंटल, कमीत कमी दर 5250, सर्वाधिक दर 5425 तर सर्वसाधारण दर 5400. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर एकूण आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 5125, सर्वाधिक दर 5475 तर सर्वसाधारण दर 5300. पुढील बाजार समिती मलकापूर एकूण आवक 967 क्विंटल, कमीत कमी दर 4800, सर्वाधिक दर 5485 तर सर्वसाधारण दर 5350. पुढील बाजार समिती जालना एकूण आवक 205 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वाधिक दर 5500 तर सर्वसाधारण दर 5400. पुढील बाजार समिती नागपूर एकूण आवक 488 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 5540 तर सर्वसाधारण दर 5405. पुढील बाजार समिती हिंगणघाट एकूण आवक 1639 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 5545 तर सर्वसाधारण दर 5230. पुढील बाजार समिती अमरावती एकूण आवक 621 क्विंटल, कमीत कमी दर 5150, सर्वाधिक दर 5550 तर सर्वसाधारण दर 5350. पुढील बाजार समिती अकोला एकूण आवक 1146 क्विंटल, कमीत कमी दर 5100, सर्वाधिक दर 5690 तर सर्वसाधारण दर 5690. पुढील बाजार समिती आहे अंमळनेर एकूण आवक 2500 क्विंटल, कमीत कमी दर 6500, सर्वाधिक दर 7031, सर्वसाधारण दर 7031. पुढील बाजार समिती मुंबई एकूण आवक 538 क्विंटल, कमीत कमी दर 6400, सर्वाधिक दर 7200 तर सर्वसाधारण दर 7050. पुढील बाजार समिती आहे चोपडा एकूण आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 6700, सर्वाधिक दर 7801 तर सर्वसाधारण दर 7500. पुढील आणि शेवटची बाजार समिती पुणे गिलटेकडी एकूण आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 8100, सर्वाधिक दर 8400 तर सर्वसाधारण दर 8250. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.